आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्याकरता वीस विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे. मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपण सगळे लोक इंग्रजीचा पुरस्कार करतो आणि भारतीय भाषांचा तिरस्कार करतो, हे योग्य नाहीये. भारतीय भाषा इंग्रजीपेक्षा चांगल्या आहेत. ठीक आहे, आता इंग्रजी व्यवहार भाषा झाली आहे, पण या नवीन शैक्षणिक धोरणाने सगळ्यात महत्त्वाचं काम जर काही केलं असेल तर मराठीला ज्ञानभाषा बनवण्याचा मार्ग खुला केलाय. आता आपण इंजिनिअरिंग, अभियांत्रिकी हे मराठीत शिकवायला लागलो, यापूर्वी कधीच नव्हतं. नवीन शैक्षणिक धोरणामुळे आपले डॉक्टर जे बनतायत वैद्यकीय क्षेत्रात ते मराठीमध्ये बनतायत, एम बी ए मराठीमध्ये बनतायत. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणाने मराठीला वैश्विक भाषा, ज्ञानभाषा आणि अर्थकारणाची भाषा बनवण्याचं दालन उघडं केलंय आणि Maharashtra सरकारने ते स्वीकारलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा विवाद हा योग्य नाहीये. आपण तुम्ही जर तोच जी आर बघितला असेल तर त्यात सांगितलं आहे कुठल्याही प्रकारची शाळा असो Marathi अनिवार्यच असेल, ते मराठीला पर्याय नाहीये, हिंदीला मात्र पर्याय दिलेले आहेत. कुठलीही भारतीय भाषा ज्याला जी शिकायची ती शिकता येईल.
राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, थोडं कन्फ्युजन दिसतंय मग या निर्णयामुळे आणि त्यांच्या.
ते त्या नाही माझं माझी राज ठाकरेंची चर्चा झाली, त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर Maharashtra दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. एनईपी देशाकरता आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे जो काही सन्माननीय श्री राज ठाकरेंचा आग्रह आहे की दोनच भाषा ठेवा, मला असं वाटतं की केंद्र सरकारने एनईपीच्या माध्यमातून तीन भाषेचं सूत्र, आणि हे काही एनईपी केवळ केंद्र सरकारने तयार केली नाही, देशभरातल्या एक्सपर्ट्सनी बसून एनईपी तयार केली. ती करत असताना कॉग्निटिव्ह पॉवर माइंडची किंवा मुलांचं मस्तिष्क कसं डेव्हलप होतं, <clears throat> त्याच्यामध्ये त्याची सायकोलॉजी काय, अशा सायंटिफिक गोष्टीचा विचार केल्यानंतर मग हे धोरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे धोरण तयार करताना एक्सटेन्सिव्ह जवळपास तीन वर्ष चर्चा झालेल्या आहेत, त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन झालेले आहेत आणि त्यानंतर ती तीन भाषांचं सूत्र आपण स्वीकारलेलं.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.